यावल तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या सावखेडा सिम या आदिवासी गावाचा पेसा पंचायत अनुसूचित विस्तार अधिनियम योजनेत समावेश न झाल्याने संतप्त झालेल्या आदिवासी बांधवांनी संघर्ष मोर्चाच्या अध्यक्षा प्रतिभा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन केले.
पाहिजेत आणि त्यांनी त्याचं संपूर्ण मीटिंग आणि प्रोसेस पूर्ण केली पाहिजे. नंबर 1 ती आहे. नंबर 2 अशी आहे की हा राज्य मुख्यमंत्र्यांची सही म्हणजे कॅबिनेटमध्ये जायला पाहिजे. तर हा कॅबिनेटमध्ये अजूनपर्यंत का नाही आला विषय आत्तापर्यंतचा? त्यामुळे आदिवासी मंत्र्यांच्या बरोबर सुद्धा जळगावच्या या संदर्भामधली मीटिंग लागली पाहिजे आणि या संदर्भामध्ये पुढे प्रक्रिया गेली पाहिजे. कारण जर ही प्रक्रिया पुढे गेली नाही तर असेच लोक येतील आणि यांच्या आता या मुलांचं म्हणणं आहे, सगळे तरुण मुलं आहेत, 11 वर्षामध्ये त्यांच्या निदान 100 तरी जागा दुसऱ्यांनी घेतल्या, बाकीच्या 11 वर्षामध्ये निधी गेला त्यांच्या हक्काचा लोकसंख्येच्या प्रमाणामधला. म्हणजे दोन प्रकारे मार त्यांना बसला. एका बाजूला त्यांचा गाव म्हणून विकास तो त्यांच्या बाजूला राहिला, दुसऱ्या बाजूला त्यांची नोकरी जी होती त्याच्यामध्ये त्या लोकांना त्याच्यामध्ये मार बसलेला. त्यानंतर ज्यांना ज्यांना 50% लोकसंख्या आहे, मला विश्वास आहे की त्यांच्या पेसामध्ये होईल आणि तुमचं गाव पहिल्या नंबर होईल, कारण तुम्ही एवढे लढतायत आणि त्यामुळे आम्ही सगळेजण तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो सगळ्यांचं, कारण ही फार महत्त्वाची गोष्ट आहे लढणं. आणि म्हणून टप्प्याटप्प्यामध्ये आपण याच्यामध्ये करू. आता तुम्ही पुढचा टप्पा तुम्ही जर केला असेल तर ठीकच आहे. 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये तुम्ही केलं असेल की संपूर्ण पेसा कायद्यामध्ये काय काय तरतुदी आहेत त्या टाकून एक ठराव करायचा.
केलंय मॅडम, केलंय.
केलाय ना? तरतुदींसह केला असेल तर ठीक, नाही तर आपण परत एकदा बघून घेऊ.
2011च्या लोकसंख्येनुसार पुन्हा ह्या गावाची नावं समाविष्ट केली.
नाही, मग होत नाही म्हणजे हलगर्जी झाली ना, हलगर्जी आहे ना ही.
2011च्या नंतर जी लोकसंख्या झाली त्याचा रिपोर्ट ज्यावेळेस आपल्याला आला 14-15च्या दरम्यान, त्यावेळेस हे पुन्हा प्रकरण लक्षात आलं की काही गावं आपले त्या पहिल्या यादीमध्ये आली नाही.
आपण 15
मग असे आपले सावखेडा सीमा असेल, इतर जिल्ह्यातले पण असे खूप गाव आहेत की त्याचा हा हा हा
थोडासा इतिहास मी तुम्हाला सांगतो. 1980 मध्ये या महाराष्ट्र शासनाने या गोष्टींचे जे गाव आहेत त्या गोष्टींची यादी लावली.
हो
आज 2025 आलंय, तर त्याच्यामध्ये 2014 महाराष्ट्र शासनाने या गोष्टीला नियम लागू केले.
बरोबर
तर तेवढ्या 90 पासून ते 25 पर्यंत आता या गोष्टीला 35 वर्ष होते.
बरोबर.
आम्ही तरी जे लागू जे आहेत ते 11 वर्षांबद्दल बोलतोय, पण ही गोष्ट 35 वर्ष पूर्ण जुनी मानता.
नाही, मान्य आहे, पण ऐका ना, हे याच्या मागची पार्श्वभूमी थोडी समजून घ्या की 11ला ज्यावेळेस लोकसंख्या जनगणना झाली त्यानंतर शासनाच्या असं लक्षात आलं की काही गावं याच्यातून वगळली गेली आहेत.
मग आता तुम्ही 11 वर्ष
पण 11लाही सर आता
शासनाच्या लक्षात कधी आलं मी तुम्हाला ते तेवढं पण सांगतो.
हा, नाही नाही, बरोबर आहे.
35 वर्ष, 11ला पण 35 वर्ष.
हा, नाही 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 नाही, हे लक्षात आलं.
वगळली गावात.
Dnyaneshwar Sawale, MG News, Yawal.
Confidently इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, 4 सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. 1 वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, confident English speaking course.